तर हर्षवर्धन पाटलांसंदर्भात एक महत्त्वाची बातमी. उमेदवारी तुम्हालाच असा शब्द शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना दिलाय अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. घटस्थापनेच्या मुहूर्तावर हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यावेळेला पवारांनी हा शब्द दिल्याचं कळतंय. हर्षवर्धन पाटलांनी मुंबईत सिल्वर ओकवरती जाऊन पवारांची भेट घेतली. हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेणार असून त्यातून ते पवार गटात जाण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेताच त्यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजे मुलगी अंकिता पाटील आणि मुलगा राजवर्धन यांनी आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह ठेवलंय. हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभेतनं उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी इंदापुरातल्या पवार गटातल्या काही कार्यकर्त्यांनी पवारांची भेट घेऊन आयात उमेदवार नको अशी मागणी केली होती. आता मात्र इंदापुरातनं पवार गटाकडनं हर्षवर्धन पाटीलच लढणार हे जवळपास निश्चित झालंय.